जानेवारी महाराष्ट्राचे आद्य पत्रकार श्री बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व यांनी आज दर्पण नावाचं जे व वर्तमानपत्र सुरू केलं होतं अठराशे बत्तीसला, सहा जानेवारी अठराशे बत्तीसला, तेव्हापासून महाराष्ट्र सरकारने सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्यास ठरवलेलं आहे. तर पत्रकार दिनामध्ये औचित्य माननीय पोलीस निरीक्षक सो पाचोरा पोलीस स्टेशनचे सन्माननीय श्री पवारसाहेब यांनी सकाळी छोटेखानी एक कार्यक्रम आयोजित केला होता आम्ही, आणि त्या कार्यक्रमामध्ये आपले बरेचसे पत्रकार बांधव होते. काही तुम्ही कामानिमित्त बाहेर असतील, काहींना निरोप नसेल पोहोचला, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो ज्यांच्यापर्यंत निरोप पोहोचला नाही. आता जसं साहेब बोलले ते सत्तर ऐंशी पत्रकार आहेत, सर्वांना जर एक एक जणांना कॉल करून बोलवणं हे आमच्या एक माणूस डायरेक्ट आमचा आम्हाला स्टाफ कमी आहे, प्रत्येक माणूसच गुंतून जाईल आमचं. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांना विनंती केली होती की बुवा आज जे पत्रकार दिन आहे त्यानिमित्त आपण या, तरी जे राहिले असतील त्याबद्दल आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करतो. जे पत्रकार बांधव आमच्याकडून नजर चुकीनं अनावधानाने जे ज्यांना कळवलं नाही गेलं असेल त्याबद्दल प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो की ज्या पत्रकार बांधवांच्या मनामध्ये काही किंतु परंतु आणू नये आणि आमच्या आमच्याबद्दल ते वैर मनामध्ये ठेवू नये. आम्हाला सर्व बांधव सारखे, तर प्रथमतः जे आता आले त्यांच्या प्रथमतः आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. दुसरं, पत्रकारिता <clears throat> आपण नेहमी ऐकतो की पत्रकारिता हा चौथा आधारस्तंभ आहे. आपण तीन आधारस्तंभ आपण सर्व ज्ञात आहेतच, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. जर जगात पाहिलं आपण जर पिरॅमिड वस्तू बघा तर सगळ्या चार स्तंभावरच अव अवलंबून आहे. तर मानवी इतिहास पण असा आहे की चार गोष्टीवरच अवलंबून आहे. माणूस जीव जीवन जगत असेल, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, या चार बाबी समाज माणसाला जगण्यासाठी जसं आवश्यक आहे तसा समाज म्हणून जगण्यासाठी या चार बाबी आवश्यक आहे. कायदेमंडळ, कार्यकारी न्यायमंडळ आणि दुसरं पत्रकारिता, जे समाज माध्यमाचं तळागाळातल्या लोकांचं खऱ्या अर्थानं लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं खरं साधन जर आज कोणतं असेल तर आज आपण बघतोय की युक्रेन रशिया युद्ध असेल, गाझापट्टीवर होणारे हल्ले असतील किंवा इतर आंतरराष्ट्रीय घडामोडीपासून खाली समाजातल्या आपण जर स्वातंत्र्य काळातील बघितलं की समाज सुधारण्याचे काही जे घटक असतील ते खऱ्या अर्थाने आपले स्वातंत्र्य लढ्यातील माओवादी, जालवादी आणि क्रांतिकारी या तीन लोकांनी देश <clears throat> देश स्वातंत्र्य करण्यामध्ये या तीन लोकांची खूप महत्त्वाची भूमिका होती. तर ते आपण जर बारकाईने बघितलं तर मावळवादी लोक, मावळवादी जे नेते होते आपले स्वातंत्र्य काळातील, त्यांचे पण काही पाक्षिक होते, काही वर्तमानपत्र होते, जे क्रांतिकारक होते भगतसिंग वगैरे, कधी डायरेक्ट उडूनच द्यायचे काय इंग्रजांना, त्यांचं क्रांतिकारी त्यांचे कृत्य होतं. आणि मावळवादी जे दादाभाई नौरोजी वगैरे होते जे कायदेमंडळात जाऊन आपल्या मागण्या कायदेशीर मांडणे सविनय पद्धतीने मांडत होते. या तिन्ही जर बघितले आपण तर यांनी खऱ्या अर्थाने समाजातल्या तळागाळातल्या लोकांना देश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे घटक कारणीभूत होते हे एक वर्तमानपत्र ते तळागाळातल्या लोकांपासून जाऊन लोकांना सगळ्यांना खऱ्या अर्थानं पत्रकारानेच खूप मोलाचं योगदान आहे. आज आपल्याला हे मानावं लागेल. किंबहुना आपण बी अभ्यासला, तुम्ही पण सर्व माझ्यापेक्षा जास्त ज्ञानी आहात, हुशार आहात, तुम्हाला ते त्या गोष्टी माहीत असेल, कारण माझ्यापेक्षा तुमचा संविधानाचा वगैरे अभ्यास जास्त असेल. तरी आज खऱ्या अर्थानं बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण, दर्पण म्हणजे आरसा, का समाजात काय जे चाललंय त्या आरसाच्या स्वरूपात प्रतिबिंब ते दिसावं तळागाळातल्या लोकांना, लोकशाहीमध्ये काय चाललंय, सरकार काय करतंय, सरकारने एखादा कायदा आणला तर तो कायदा सोप्या भाषेमध्ये कशा पद्धतीनं आपल्या वर्तमानपत्रात एखादा लेख लिहून ते सर्वसामान्य लोकांपर्यंत कशा पद्धतीने तो समजून सांगायचं, हे खूप मोठ्या प्रमाणात आव्हान असतं. आणि ते खऱ्या अर्थानं पत्रकार बांधव हे तळागाळातल्या लोकांपर्यंत सांगतात. काही बातम्या स्वरूपात काही जे लोकांचे व्यवहार असतात ते बातम्या स्वरूपात बी एक पेजेस ठेवून ते त्यांचे बी एक मोठी मोठं योगदान आहे पत्रकार बांधवांचं. आणि आमचे बी योग्य ठिकाणी तिथं आमची स्तुती होली केली जाते आणि जिथं आमची कोण चुकी होत झाली ती तिथे आमचे वाभाडे पण काढले जातात, तर ती ते पण आम्ही मान्य करतो. चांगल्या गोष्टी तुम्ही आमची स्तुती पण करता आणि जिथं आमच्या पोलीस बांधवांचं काही चुकतं त्या पद्धती तिथे बी आपण आमच्या टीका टिप्पणी होत असतात, तो आमच्या नोकरीचा भाग आहे. असो तरी आपण पत्रकार बांधव आज सकाळी आपण इथे उपस्थित नव्हते आपली, आता आपण इथं आलात, आमच्या विनंतीला मान दिला. आमच्या कामकाजाच्या ओघामध्ये जर काही राहून जात असेल की तुम्ही जे तुम्हाला जे अपेक्षित असतं कामकाज समाजामध्ये करणं पोलिसांनी, त्या मला साहेबांनी सकाळी सांगितलं होतं की तुम्ही पर्सनली आम्हाला येऊन सांगा, आमच्याकडून जर काम नाही झालं तर मग आमची तुम्ही तुम्हाला जर कायद्याने तुम्हाला जे तुमचं कामच आहे, पत्रकारांचं कामच आहे की बाबा जे समाजात जे चुकीच्या गोष्टी चालल्या आहेत त्या समाज माध्यमा माध्यमाने लोकांसमोर आणणं. तरी आले आपले माननीय सन्माननीय श्री किशोर राय साकळा, ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार आणि त्यांचे समस्त सहकारी आले. ते पत्रकार दिनानिमित्त औचित्य साधून पत्रकार दिनाचं औचित्य साधून आपण सर्व जे बांधव इथे आलात त्याबद्दल मी प्रथमतः पत्रकार दिनानिमित्त आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. सराफ साहेब, तुम्ही जे म्हटले की मला कॉल केला का, सकाळी मी दोन तीन पत्रकारांची खंत व्यक्त केली होती, त्याबद्दल आम्ही दीर्घ व्यक्त करतो. पण साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला प्रत्येक पर्सनली आता जाता येत नाही, कारण सोशल मीडिया युग आहे आमचं, तोच सोशल मीडियावर एखादा मेसेज टाकला की तोच आमचं निमंत्रण समजून तुम्ही येत जा. पण तरी बी आम्ही यापुढे तुमची जर तसं जर असेल, तुमची जर तुम्हाला तशी इच्छा असेल नेक्स्ट टाइम आम्ही त्याचा जे विचार केला जाईल.
हा, नाही काय होतं माहिती आहे का ते अं, आता समजा अवयवले असले आणि त्यांच्यासोबत एक
<laughs> पाचोरा पोलिस स्टेशन माननीय सन्माननीय श्री पवार साहेब आणि आमच्या स्टाफच्या वतीने आपले आभार मानतो. आणि पुढील कार्यक्रम ज्यांना बोलायचं असेल
छोटे गाडी. हा,
जळगावचा कार्यक्रम छान झाला.
आपले जे ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार त्यांना कोणाला
छान झाला.
करंट साहेब होते ना.
काही दोन व्यक्त शब्द मत व्यक्त करायचे.
जर आपल्या मनाला
मी पोलीस विभागाच्या सर्व पत्रकारांच्या वतीने आभार मानतो. काय साहेब पत्र धन्यवाद.
हा हा हा.
सर.
हा, धन्यवाद.
घेऊन गेला मग. लंडन सारखं लंडन पहिले.
सर.
सरांना घेऊ ना म्हटलं पहिले.
नाही, डिपार्टमेंटचा.
हा. हा, फोटो घ्या.
आचारसंहिता पाळायला पाहिजे आपण.
आचारसंहिता नाही आता.
तेव्हा तर मॅडम खूप शांत होता. टॉप बोलले ते सगळे.
कराळे साहेब.
कराळे साहेब होते, रेड्डी साहेब होते, प्रसाद साहेब होते.
तुम्हाला समजलं का ते काय बोलतो?
काय सांगितलं?
मला समजलं नाही, बाकी सगळ्यांना समजलं.
हा.
जर आवटेच ऐकायला पाहिजे होतं हे ना यांनी, म्हणजे हे जे बाकीच्यांनी ऐकलं ना ते सुद्धा ठीक, पण हे बाकीचे राहिले जे आहेत ना हे पाकिटवाले, त्यांच्या डो अं, डोळेच उडून गेले असते. किती किती टोमणे मारून भयानक रेकॉर्डिंग आहे, भयानक बोलला तो माणूस, म्हणजे
या साहेबांना ते व्यक्तिमत्व जवळून अभ्यास केला मी म्हणून
ते व्हायरल
आज त्यांची बातमी पण लावली होती.
एकच बातमी
हा, साहेबांना पाठवली
किशोर भाऊ राहिले.
हा हा
आबा किशोर हा किशोर.
तडतोड ही तडतोड होईल असं होतं.
चेतन.
घ्या रे, घ्या तुम्ही.
किशोर भाऊ.
हा, आराम.
साहेब,
किशोर उपास आहे.
इकडे इकडे.
महादेवाचे भक्त आहे का?
तरी मी आता मटण खाऊन आलो.
त्या त्रिमूर्ती घेऊन
आबा साहेब या.
हा, या राजू भाऊ तुम्ही.
सर ये.
हा राज हा राजू भाऊ.
या राजू आबाचा फोटो घ्या. आबा.
हा.
तुझ्या साहेब गेला, तुमच्या हाताने घ्यायचं, गेले गेले गेला.
चल.